नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते, कारण जे काही झालेलं असतं त्यामुळे रमाला खूपच राग आलेला असतो. रमा माईंना बोलते, तुमची हिंमतच कशी झाली अक्षयवरती हल्ला करून आणण्याची? तेव्हा लगेच माई बोलतात, एक मिनिट रमा, तू काय बोलतेस कळतंय का तुला? मला तुमच्याकडून ही अपेक्षा नाही. असं रमा बोलताच माई बोलते, अगं तू माझ्यावरती काय आरोप करतेस? मी काहीही केलेलं नाही. तेव्हा साई बोलतो, आई आई मला खरं खरं सांग, तू काही केलंयस का? कारण रमा तुझ्यावरती आरोप का करतायत? तेव्हा लगेच माई बोलते, प्लीज प्लीज साई, माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीच केलं नाही, उगाचच रमा माझ्यावरती आरोप करतीये. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, मी तुमच्यावरती आरोप नाही करत आहे, तर थेट तुम्हाला विचारते, तुम्ही असं का वागलात? तुम्हाला असं वागून मिळालं तरी काय? मुद्दामून खोटेपणा करताय का तुम्ही? माई, मी स्वतः सांगते, मी तुमच्या मुलाशी लग्न करायला तयार आहे. एवढंच काय, ज्या काही शेवटच्या आठवणी होत्या त्यासुद्धा मी त्यांना परत केल्या, तरीसुद्धा तुम्ही त्या गुंडांतर्फे माझ्या माझ्या अक्षयवरती हल्ला घडवलात. तेव्हा लगेच माई बोलतात, बघितलंच काय रे पोट्ट्या, बघ बघ पोट्टी काय बोलते ते, माझा अक्षय, अरे हेच तर मला आवडत नाही. अरे तुझं लग्न जर का माझ्या मुलाशी ठरलंय तर तू माझा अक्षय का बोलतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज प्लीज उगाच पराचा कावळा करू नका, खरंच या गोष्टींचा मला त्रास होतो, तुम्हाला मात्र त्या गोष्टी कळतच नाही आहेत, त्याला मी काय करू? असं वागून तुम्हाला काय मिळतंय? प्लीज हे सर्व बंद करा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षयला खूपच लागलेलं असतं. त्यावेळेला इरावती अक्षयला बोलते, अक्षय काय चाललंय तुझं? अरे काय एवढा त्या गुंडांचा मार खातोस आणि कोणासाठी? त्या रमासाठी. बघितलंस ना, त्या रमाने गुंड पाठवले आणि तुला मारायला लावलं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, माझी रमा अशी काहीच करणार नाही याची मला खात्री आहे. आणि इरावती आत्या, तू प्रत्येक वेळेला तिच्यावरती आरोप का करतेस? इरावती आत्या, रमा कशी आहे मला चांगलं माहिती आहे, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे, अक्षय तू असं का वागतोस? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाही आहे.
प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय चाललंय ना अक्षय तुझं, मला कळतच नाही. अरे का का त्या मुलीच्या पाठीपाठी धावतोयस? प्लीज हे सर्व थांब. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषय वाढवण्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही. अक्षय तुला मारच खायचा आहे का त्या मुलीचा? मग खा, मी तुला नाही बोलणारच नाही. अरे मी तरी काय करणार, मी तुला समजवण्याचा प्रयत्न करते पण तुला मात्र कळतच नाही आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या प्लीज रमाविषयी एकही वाईट साईट शब्द मी ऐकून घेणार नाही आणि आत्या प्लीज तू असा विचार करूच नकोस. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय मलाच कळत नाही तुझ्याशी कसं वागावं ते. प्लीज अक्षय स्वतःला सावर, कारण तुझ्या गोष्टी चुकीच्याच ठरतायत. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या मी बघेन काय करायचं ते, तू मला सांगू नकोस. तेव्हा लगेच इरावती बोलते, ठीक आहे, मी यापुढे तुला काहीच सांगणार नाही, यापुढे हा विषयच संपव आणि या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. आणि खरोखर इरावती तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय अरे शांत हो. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आजी जर का रमाला मिळवायचं असेल तर या छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष देऊन चालणार नाही. आजी प्लीज तूच समजून घे. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय मला कळतंय आणि प्रेमात तर एवढं चालतंच ना, थोडासा मारसुद्धा खावाच लागतो. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो आणि मी रमासाठी कितीही मार खाईन, काहीही करेन, पण यापुढे मी असं वागणार नाही. तर इकडे माई खूपच रमावरती चिडलेली असते आणि ती रमाला बोलते, तुझी हिंमत कशी होते ग, माझ्यावरती असे आरोप करतेस आणि परत वर आवाज चढवून बोलतेस. तेव्हा लगेच साई बोलतो, प्लीज आई जर का तुझी काही चूक असेल तर तू कबूल कर, पण रमा खरं सांगू का आई असं करणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, विचारा ना यांना, त्यांनी त्या त्यांनी त्या इरावतीसोबत हात मिळवणी केली आहे आणि अक्षयला तुडतुड तुडवायला सांगितलं त्या गुंडांना. तेव्हा लगेच माई बोलतात, अगं प्लीज मी असं काहीच केलं नाही, त्या इरावतीचाच हा सगळा खेळ होता. तेव्हा रमा बोलते, अच्छा म्हणजे त्या इरावतीने सर्व घडवून आणलं हे तुम्हाला चांगलंच माहिती होतं. खऱ्या खुऱ्या गुंडांना तुम्ही तिथे पाठवलं आणि माझ्या अक्षयला मारायला सांगितलं. मी तुम्हाला सांगितलंय ना अक्षयशी माझा काहीच संबंध नाही, पण त्यांचा माझ्या मुलीशी संबंध आहे. तो माणूस माझ्या मुलीचा बाप आहे आणि तुम्ही जर का हे नातं तोडण्याचा प्रयत्न करत असाल ना तर हे नातं या जन्मात काय पुढच्या सात जन्मात सुद्धा तुटणार नाही. प्लीज माई असं काही करण्याचा प्रयत्न करू नका ज्यामुळे आपल्यामध्ये वाद होईल. त्यावेळेला साई बोलतो, आई आई खरं खरं सांग, हे सर्व खरं आहे का? आई, तुला हे सर्व करायची गरजच का होती? तेव्हा लगेच माई बोलते, पोट्ट्या अरे काय बोलतोयस तू? अरे या पोट्टीचं ऐकतोस आणि तू काही बोलतोस? अरे या पोट्टीवरती विश्वास ठेवू नकोस, अरे एकाचं दोन करून सांगते. तेव्हा लगेच साई बोलतो, आई प्लीज, एकाचं दोन करून सांगायची सवय तुम्हाला आहे, रमाला नाही. आणि रमा जे काही आहे ते तोंडावर बोलते, असं पाठून नाही. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, बस आता फक्त शेवटची वॉर्निंग देते हा, अक्षयच्या वाटेला जायचं नाही आणि जर का तसा प्रयत्न जरी केला तर तुमच्या मुलांशी ठरलेलं लग्न मी स्वतः मोडेल. तेव्हा मात्र अण्णासाहेब बोलतात, रमा काय चाललंय तुझं? रमा तू साईच्या असं कसं काय बोलू शकतेस? जरा तरी विचार कर रमा. रमा तुझं हे वागणं अजिबात योग्य नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र रमाची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अण्णासाहेब तुम्हाला सुद्धा मी सांगतेय, मी जे काही बोलली तेच खरं आहे. तेव्हा लगेच अण्णासाहेब बोलतात, रमा अगं पण बोलण्याची ही पद्धत नाही. तेव्हा लगेच साईची आई बोलते, शिकवा शिकवा तुमच्या मुलीला सासूशी कसं बोलायचं. तेव्हा लगेच साई बोलतो, आई प्लीज, चुकी तुझी आहे आणि तू जे काही वागलीस ना ते मला अजिबात आवडलं नाही. तेव्हा लगेच माई बोलतात, पण साई अरे मी काहीच केलेलं नाही, अरे तुम्ही माझ्यावरती का आरोप करताय? तेव्हा लगेच साई बोलतो, तू जर का काहीच केलं नाहीस तर ती ही इरावती सर्व काही करणार होती, ते तू माझ्या कानावरती तरी घालायला पाहिजे होतंस ना. आई रमा जे काही बोलतात ना तेच खरं आहे आणि रमाचं हे वागणं मला पटतं. इरावती इरावती कशी आहे तुला चांगलंच माहिती असताना सुद्धा तू असं वागलीस, याच्यामध्ये अक्षयचा जीव गेला असता तर काय झालं असतं, कळतंय का तुला? तेव्हा लगेच माई बोलते, गेला तर गेला जीव, आपल्याला काय फरक पडतोय, नाहीतरी तो पोट्टा मला या आयुष्यात नकोच आहे. तेव्हा मात्र रमा उलट्या हाताची सणसणीत कानाखाली साईच्या आईला देणार असते. तेवढ्यात मात्र अण्णासाहेब मोठ्याने ओरडतात, रमा काय करतेस तू? तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, पुरे, हे बघा साईच्या आई, मी तुम्हाला शेवटचं सांगतेय, या पद्धतीने तुम्ही अक्षयबद्दल बोलायचं नाही हा. त्या माणसाने तुम्हाला काय त्रास दिलाय, तुम्ही त्याच्याबद्दल असं कसं काय बोलू शकता आणि तुमची हिंमतच कशी झाली त्यांच्याबद्दल असं काहीतरी बोलायची? तेव्हा लगेच मोठ्यानी साईची आई बोलते, जाऊ देत ना, बघितलं साई, बघितलंस का, अरे तुला कळतंय का, या पोट्टीने त्या पोट्ट्यासाठी माझ्यावरती हात उचलला. अरे तुला काहीच कसं कळत नाही? अरे अजून सुद्धा हिचं मन त्याच्यातच रमलंय. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला जे काही समजायचंय ते समजा, मला काही एक फरक पडत नाही, पण एकच सांगेल, आता तुम्ही जे काही वागलात ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एवढ्या कपटी मनाच्या तुम्ही असाल असं मला वाटलं सुद्धा नाही. आणि रमा तिथून ताडताड निघून जाते. तेव्हा साईला त्याची आई बोलते, मला म्हणते कपटी मनाची, मला? अरे हिचं मन कसलं आहे, अरे हिचा एका दगडावर पाय नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, आई बस, काय चाललंय तुझं? आई खरंच मला या रोज रोजच्या भांडणांचा कंटाळा आलाय. काय चाललंय? अगं त्यांनी सांगितलंय ना त्या माझ्याशी लग्नाला तयार आहेत. अगं त्या त्याची काळजी घेणारच, कारण त्यांची मुलगी त्यांच्याजवळ आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी माई बोलते, साई उगाच तुला तिची बाजू घ्यायची गरज नाही आहे. प्रत्येक वेळेला जर का तू तिची बाजू घेतच राहिलास आणि तिला असं जर का डोक्यावर बसवत राहिलास ना तर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला अण्णाभाऊ बोलताय, एक मिनिट माई, तुमचं चुकतंय. माई तुम्हाला असं बोलायची गरज नव्हती. तुम्हाला का कळत नाहीये? रमा जरा तिकडे जास्त झुकलेली आहे, तुम्हाला समजत का नाही? आपल्याला जर का रमा आणि साईचं लग्न झालेलं पाहिजे तर आपल्याला तिच्या कलाने सर्व गोष्टी घ्याव्या लागतील. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, हेच तर तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय आई. आई प्लीज गोष्टी समजून घे, उगाच गोष्टी वाढवू नकोस, त्यामुळे आणखीनच सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी साई बोलतो, हे शेवटचं आई, त्या इरावतीसोबत जर का मिळून तू सर्व गोष्टी अशा करत असशील तर मात्र मी तुला माफ करणार नाही आणि तेव्हा मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहणार नाही आणि आता मात्र या सर्व गोष्टी बंदच करायच्या. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता काय करू? ह्या अक्षयला तर गुंडांना सुद्धा पाठवून तुडवायला सांगितलं तरी सुद्धा ह्याचं रमा पुराण काही सुटत नाही, नुसतं आपलं रमा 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 एवढाच चालू आहे. तेवढ्यात लगेच पार्वती आजी येते आणि पार्वती आजी बोलते, रमा रमा त्याच्या आयुष्यातून कधीच जाणार नाही इरावती, कारण रमा त्याचं प्रेम आहे आणि तो त्याच्या प्रेमाशिवाय राहूच शकत नाही. इरावती तू कितीही प्रयत्न कर रमा अक्षयला वेगळं करण्याचा, तरी सुद्धा रमा अक्षय कधीच वेगळे होणार नाहीत, कायम ते एकत्र असणारच. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते.
त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, आता तू जे काही घडवून आणलंस ना ते जर का अक्षयला कळलं असतं तर तुझे बारा वाजले असते. तेव्हा लगेच इरावती बोलते, कोण सांगणार? तू. आणि तू जर का तसा प्रयत्न केलास ना तर तुझा जीव घ्यायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, या गोष्टीचा मला अंदाज आहेच, तू कशा पद्धतीने वागू शकतेस ना ते मला चांगलंच माहिती आहे, तुझी लायकी मला चांगली माहिती आहे. अरे जरा तरी विचार करायचा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमाय, आता मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही, प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, इरावती शेवटचं सांगते, अक्षयच्या बाबतीत जर का पुन्हा असा काही वागलीस तर मात्र तुला सोडणार नाही, तर मात्र तुझी लायकी मी तुला दाखवेनच. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते आणि पार्वती आजी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, तुझे दिवस आता भरायला लागले आहेत, आता तू दिवस मोजायला घे, कारण लवकरच तू आमच्या आयुष्यातून कायमची हद्दपार होणार आहेस. तुझा काळा चेहरा सर्वांसमोर येणार आहे, मला चांगलंच माहिती आहे. इरावती तू संपल्यात जमा आहेस. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने ओरडते, बस करा मम्मा, काय चाललंय तुझं, आणि तू माझ्यावरती असे आरोप करू नकोस, आत्ताच्या आता इथून बाहेर निघ, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही, निघ इथून. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषयच वाढवायचा नाहीये, हा विषय जर का इथल्या इथे बंद केलात ना तर बरं होईल, आणि प्लीज हे सगळ्या गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषय वाढवण्यात मला अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, इरावती आता तुला सुद्धा स्वतःला समजलंय की सगळ्याच गोष्टी हातातून निसटत चालल्यात, म्हणून तू घाबरलीयस. तेव्हा इरावती तिच्याकडे बघत राहते आणि शेवटी इरावती स्वतःशीच बोलते, काय चाललंय हे? तर इकडे रमा स्वतःशीच बोलत असते, इरावती आता तू बघ तुझी कशी वाट लावते ती, तू माझ्या अक्षयला मारण्याचा प्रयत्न केलास ना, नाही ना आता तुझाच जीव घेतला तरी नावाची रमा नाही. आज जे काही झालं ते चुकीचंच झालं, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. तेवढ्यात साई तिथे आलेला असतो. तेव्हा रमा बोलते, साई प्लीज मला कोणाबद्दलही काही स्पष्टीकरण नकोय. साई तुम्हाला वाईट वाटलं असणार मला माहिती आहे, त्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागते, पण मला तुमच्याकडून आता लेक्चर नाही घ्यायचं आहे, प्लीज इथून जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने साईच्या आईला जे काही ठणकावलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.